स्वराज्य प्रतिष्ठान शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीने शिवजयंतीनिमित्त शिवमूर्तीची मोठ्या जल्लोषात प्रतिष्ठापना करण्यात आली.
शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारपेठ इथं स्वराज्य प्रतिष्ठान शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीनं अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ भव्य मूर्तीची प्रवीण दर्गो पाटील, बापू वाडेकर, पृथ्वीराज खैरमोडे, सुरेश बिज्जर्गी, रविकुमार अतनुरे यांच्या हस्ते प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवरायांच्या जयघोषानं परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी राहुल हिबारे, नागेश उडपी, सूरज अतनुरे, सागर बिज्जर्गी यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अनेक वर्षापासून आपल्याला काही गोष्टी घडण्याकरता कुठलं वय मर्यादा व पद लागत नाही अशा विचाराचा हा मंडळ आहे. बरेच वर्षापासून शिवभक्त आहेत, परंतु उत्साह किंवा एक स्टेज त्यांना नव्हतं. गेल्या 3 वर्षापासून कृष्णाच्या माध्यमातून इथे ह्या भागाला एक स्टेज मिळालं, एक उत्साह करण्याचं स्थान मिळालं. माझी अशी इच्छा आहे की ह्या भागातील आपल्या शिवभक्तांची संख्या खूप जास्त आहे, म्हणून आपण प्रत्येक मंडळाने किंवा ज्या मंडळाने छत्रपती शिवाजी महाराज जयंती करत नाहीत ती या स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकत्र होऊन ह्यांना सहकार्य केलं पाहिजे.